हे बघा, याला गॅस गन म्हणतात.
हे बघा, इकडे लक्ष द्या.
हे गॅस गनचा वापर कधी केला जातो? एखाद्या वेळेस एखादी काही घटना घडली त्यावेळेस जे आंदोलक वगैरे असतात बघा, टीव्ही मध्ये आपण बघतो की आंदोलन करते असतात,
हे बघा,
दिसतंय. हे बघा, जे आंदोलन असतात जे त्यांना त्यांनी जर त्यांनी जर कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण केला किंवा ते ऐकत नसतील तर त्यांना पांगवण्यासाठी आम्ही काय करतो, याचा वापर करतो. हे वापर करत असताना या गॅस गनचा वापर करत असतो. हे गॅस गन आम्ही याच्यात टाकतो.
हा सेल आहे, हा याच्यात टाकायचा.
हा,
गर्दी होते, दंगल होते, त्या ठिकाणी फोडला का याच्यातून गॅस निघतात वेगवेगळ्या प्रकारचे, अश्रू धूर वगैरे. तुम्ही न्यूज मध्ये पाहिलं असेल ना तसं.
बघितलं का सगळ्यांनी?
गॅस गन
गॅस गन हे जर हे फायर केल्यानंतर काय होतं माहिती का, धूर निघतो तिथे आणि त्या धुरीमुळे काय होतं माहिती का, फायर झाला म्हणून तिथे जे आंदोलक असतात ते पळून जातात. आलं लक्षात?
वर करा तुम्ही.
याला कार्बाईन कार्बाईन म्हणतात. कार्बाईन गन असते ही, बघितलं का? आणि ही मॅगझिन आहे, या मॅगझिन मध्ये साधारण तीस राऊंड बसतात, तीस राऊंड असतात.
हे बघा, याला मॅगझिन म्हणतात. ही nine M M carbine gun आहे. याच्यात नाईन एम एम म्हणजे नाईन एम एम चे रेडियसचे तिच्यात राऊंड राहतात. याच्यात जवळपास तीस राऊंड बसतात. ही मॅगझिन अशी लावली जाते फायर आणि फायर केला जातो. ही कोणती कार्बाईन गन आहे? कोणती?
कोणती आहे ही?
ए के फोर्टी सेवन नाही, हिला एस एल आर म्हणतात.
Seven point sixty two M M S L R rifle आहे आणि तिची मॅगझिन
ही मॅगझिन.
याच्यामध्ये वीस राऊंड बसतात जवळपास.
हे याला काय म्हणतात? Pump action gun.
हे बघा, गेम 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 खेळणाऱ्या पोरांना माहीतच आहे.
Pump pump action gun याला म्हणतात. याचा वापर शक्यतो ज्यावेळेस राईट म्हणजे जमा दंगा जेव्हा होतो त्यावेळेस साधारण याची केली जाते. याची कारगर रेंज कमी असते आणि कॅज्युअलिटी कमी असते याची. याच्याने मनुष्य म्हणजे जे मरणाचे जे प्रमाण आहे ते कमी असतं, त्यावेळेस याचा जास्त करून उपयोग केला जातो. ही इन्सास रायफल आहे. ही इन्सास रायफल आहे. याच्यामध्ये या मॅगझिन मध्ये साधारण वीस राऊंड बसतात. याचा कारगर रेंज एकदम चांगला आहे, क्विक फायर असतो, म्हणून ही अद्ययावत रायफल आहे इन्सास रायफल आणि मेड इन इंडिया आहे ही रायफल
कोणती रायफल आहे ही?
इन्सास.
इन्सास.
हे काय म्हणतात त्याला? हातकडी, बरोबर आहे ना?
कोणाला लावायची आहे?
हे बघा, हा हे आरोपी पळून जाऊ नये म्हणून त्यांना आम्ही हातकडी लावत असतो. आलं लक्षात?
नाही नाही, आता सगळ्या बॅनरच होत्या. त्यांना हाताळायला लावतो नाही.
आता बघा, मगाशी सांगितलं तुम्हाला ते गॅस गन जे सेल असतात ते गॅस गनने आम्ही उडवतो आणि ते फोडतो, फायर करतो. हे हाताने फेकण्यासाठी हे हँड ग्रेनेड म्हणतात याला. त्याच प्रकारचे सेल असतात हे. याच्याने सुद्धा हे फेक हाताने फेकल्यानंतर साधारण तीस किंवा चाळीस मीटर अंतरावरती गेल्यानंतर हे फायर होतं आणि अश्रुधूर वगैरे होतात. त्यानंतर तिथून ते जमाव जो असतो तो पळून जातात. म्हणजे बरं, अशा पद्धतीने जे काही आमच्याकडे काही थोडीफार जी तुम्हाला देण्यासाठीची माहिती होती ती सांगितलेली आहे. तरी तुम्हाला आता आम्ही मध्ये ठाण्यामध्ये.